नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, फक्त पंचवीसशे रुपये भरा आणि आपल्या घरावरती सोलर पॅनल बसवा. ही बातमी खरी आहे. शासनाने नवीन योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत आपल्याला फक्त पंचवीसशे रुपये भरायचे आहेत आणि उर्वरित रक्कम जी आहे ती शासन भरणार आहे. तर मित्र हो, ही योजना नेमकी कोणती आहे, या योजनेअंतर्गत नेमकं कोण पात्र आहे, कुणाला फक्त पंचवीसशे रुपयामध्ये सोलर पॅनल आपल्या घरावरती बसवता येणार आहेत, या योजनेचे निकष नेमके काय आहेत, अटी शर्ती नेमक्या काय आहेत, चला सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मित्र हो, योजनेसंदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल, अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागातर्फे एक नवीन शासन निर्णय निर्गमित करून ही नवीन योजना सुरू करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. योजनेचं नाव नेमकं काय आहे, ही योजना नेमकी काय आहे, आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर काय म्हटलेलं आहे पहा, शंभर युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर योजना राबवण्याबाबत. तर स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर योजना जी आहे ती शासनाने सुरू केलेली आहे. ज्यांचं वीज बिल शंभर युनिटपेक्षा कमी येतं, जे लाभार्थी दारिद्र्य रेषेखालील आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, अशांसाठी ही योजना मित्र हो सुरू केलेली आहे. आता या योजनेचे महत्त्वाचे वैशिष्ट्य नेमके काय आहेत, ही योजना नेमकी काय आहे, थोडक्यात आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी पाहूयात आणि या योजनेचे निकष, अटी शर्ती काय आहेत हे आपण पाहूयात आणि कुणाला नेमकं पंचवीसशे रुपये भरल्यानंतर या योजनेअंतर्गत घरावरती सोलर बसवता येणार आहे आणि इतर लाभार्थ्यांना नेमकी किती रक्कम भरायची आहे हे देखील पाहूयात. तर शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प आस्थापित करण्यास प्रोत्साहित करून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनविणे तसेच सौर ऊर्जेद्वारे निर्मित ऊर्जेच्या घरगुती वापरानंतर शिल्लक असलेल्या विजेच्या विक्रीमधून त्यांच्या उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करणे व त्याद्वारे छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे याकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर योजनेस या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील सुमारे एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस घरगुती वीज ग्राहकांना तसेच ज्यांचा वीज वापर शंभर युनिटपेक्षा कमी आहे असे सुमारे तीन लाख पंचेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक असे एकूण पाच लाख घरगुती ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी केंद्र शासनाद्वारे घोषित अनुदान व्यतिरिक्त अधिकचे अनुदान राज्य शासनातर्फे देण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर केंद्र शासनाव्यतिरिक्त जे काही अधिकचं अनुदान आहे ते राज्य शासनामार्फत देण्याचा निर्णय या शासन निर्णयाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आणि या योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी रुपये तीनशे तीस कोटी व सन दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षासाठी तीनशे पंचवीस कोटी इतक्या रकमेची तरतूद करण्यास तसेच सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्र वीज वितरण कंपनी सहाय्यक अनुदान वितरण करण्याकरिता नवीन लेखाशीर्ष देखील उघडण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता योजनेचे उद्दिष्ट नेमके काय आहेत या ठिकाणी आपण पाहू शकता. तर दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणे. नंबर दोन आहे दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करून देणे. नंबर तीन आहे छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे. नंबर चार आहे स्थानिक रोजगाराच्या संधी वाढवणे व अर्थव्यवस्थेचा विकास करणे. तर या योजनेची ही मेन उद्दिष्टे आहेत. आता लाभार्थ्यांना म्हणजेच वीज ग्राहकांना गटनिहाय हिस्सा व लागणारा निधी या संदर्भात या ठिकाणी माहिती दिलेली आहे. एक चार्ट दिलेला आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी प्रति किलोवॅट आधारभूत किमतीच्या अनुषंगाने राज्य शासनातर्फे प्रस्तावित अनुदानाचा हिस्सा खालीलप्रमाणे आहे. आता दारिद्र्य रेषेखालील जे ग्राहक आहेत त्यांना राज्य शासनाचा हिस्सा जो आहे तो पस्तीस टक्के दिला जाणार आहे. त्यानंतर शंभर युनिटपेक्षा कमी वापर असणारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहक जे आहेत त्यामधील सर्वसाधारण गटासाठी राज्य शासनाचा हिस्सा आहे वीस टक्के, त्यानंतर अनुसूचित गटासाठी तीस टक्के राज्य शासन हिस्सा आहे आणि अनुसूचित जमातीसाठी तीस टक्के राज्य शासन हिस्सा असणार आहे. आता सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी प्रति किलोवॅट आधारभूत किंमत पन्नास हजार इतकी गृहीत धरल्यास वीज ग्राहक किंवा राज्य शासन किंवा केंद्र शासन यांचा हिस्सा खालीलप्रमाणे असेल. आता या ठिकाणी आपण चार्ट पाहू शकता, जे की दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांना ग्राहकाचा हिस्सा जो आहे तो पंचवीसशे रुपये म्हणजे दोन हजार पाचशे रुपये भरायचे आहेत. तर फक्त दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांना पंचवीसशे रुपये भरायचे आहेत आणि राज्य शासन सतरा हजार पाचशे रुपये भरणार आहे. केंद्र शासनाचा हिस्सा जो आहे तो तीस हजार आहे, म्हणजे असे एकूण पन्नास हजार रुपयाची ही रक्कम आहे प्रति किलोवॅटनुसार. म्हणजे एक किलोवॅटचं तुम्ही जर सौर पॅनल बसवणार असाल तर पन्नास हजार रुपये खर्च पकडलेला आहे. त्यामध्ये फक्त तुम्हाला म्हणजे तुम्ही जर दारिद्र्य रेषेखालील असाल तर तुम्हाला फक्त पंचवीसशे रुपये भरायचे आहेत. उर्वरित रक्कम केंद्र शासन आणि राज्य शासन अशा पद्धतीने भरणार आहे. आता त्यानंतर शंभर युनिटपेक्षा कमी वापर असणारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे ग्राहक आहेत त्यामधील सर्वसाधारण गटातील जे ग्राहक आहेत त्यांना दहा हजार रुपये रक्कम भरायची आहे, म्हणजे ग्राहकांना दहा हजार रुपये रक्कम भरायची आहे. त्यानंतर राज्य शासन दहा हजार रुपये रक्कम भरणार आहे आणि केंद्र शासनामार्फत तीस हजार रुपये रक्कम अनुदान स्वरूपामध्ये आपल्याला दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे सर्वसाधारण घटकातील लाभार्थ्यांना दहा हजार रुपये हिस्सा भरावा लागणार आहे आणि उर्वरित जो काही चाळीस हजार रुपये लागणार आहेत हे चाळीस हजार रुपये अनुदान आपल्याला राज्य शासन आणि केंद्र शासन मिळून देणार आहे. त्यानंतर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती गटातील जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना प्रति किलोवॅट पाच हजार रुपये रक्कम भरावी लागणार आहे.
आणि राज्य शासन जे आहे ते पंधरा हजार रुपये रक्कम भरणार आहे, तर केंद्र शासनातर्फे तीस हजार रुपये रक्कम भरली जाणार आहे. म्हणजे अनुसूचित जमाती व अनुसूचित जाती प्रवर्गातील जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना प्रति किलोवॅट पाच हजार रुपये रक्कम जी आहे ती भरावी लागणार आहे. उर्वरित रक्कम जी आहे ती राज्य शासन आणि केंद्र शासन भरणार आहे. म्हणजे प्रति किलोवॅट पन्नास हजार रुपये खर्च पकडलेला आहे. एक किलोवॅटचं सोलर पॅनल तुम्हाला तुमच्या घरावरती बसवायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला राज्य शासन आणि केंद्र शासनामार्फत अनुदान दिलं जाणार आहे आणि उर्वरित जी रक्कम आहे ती तुम्हाला अशा पद्धतीने भरायची आहे. तर मित्र हो, तुमच्या लक्षात आलेलं असेल की आता पंचवीसशे रुपये रक्कम नेमकी कुणाला भरायची आहे, तर फक्त दारिद्र्य रेषेखालील जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना फक्त पंचवीसशे रुपये म्हणजे दोन हजार पाचशे रुपये रक्कम भरायची आहे आणि उर्वरित रक्कम राज्य शासन केंद्र शासन भरणार आहे. आणि या पन्नास हजार रुपयामध्ये तुम्हाला एक किलोवॅट सोलर पॅनल तुमच्या घरावरती बसवता येणार आहे. आता तुम्ही दोन किलोवॅट घेतलात तर तुम्हाला पाच हजार रुपये भरावे लागतील. तीन किलोवॅट तुम्ही सोलर पॅनल घेतलात तर तुम्हाला साडेसात हजार रुपये भरावे लागतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला रक्कम जी आहे ती भरायची आहे. त्यानंतर या योजनेसाठी जी काही निधीची तरतूद आहे त्यासाठीचे लेखाशीर्षास देखील या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. तर योजनेची अंमलबजावणी नेमकी कोणातर्फे केली जाणार आहे, तर या योजनेची अंमलबजावणी करिता महावितरण कंपनी अंमलबजावणी यंत्रणा म्हणून काम करेल. तर महावितरण कंपनीला या ठिकाणी योजनेची अंमलबजावणी करण्याचे काम देण्यात आलेलं आहे. आता लाभार्थ्यांना निवडीचे निकष काय आहेत, तर हे आपल्यासाठी महत्त्वाचा पॉइंट आहे की लाभार्थ्यांना जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठीचे निकष नेमके काय आहेत, त्यासाठीच्या अटी शर्ती नेमक्या काय आहेत, आता आपल्याला या ठिकाणी सविस्तर जाणून घ्यायचं आहे. त्यामध्ये खालील निकषाची पूर्तता करणारे घरगुती वीज ग्राहक योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र असतील. आता निकष नेमके काय आहेत, तर नंबर एक आहे ग्राहकाकडे वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. नंबर दोन आहे ग्राहकाच्या कुटुंबाचे छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. तर याआधी तुम्ही तुमच्या घरावरती सौर पॅनल बसवण्यासाठी कोणत्याही योजनेअंतर्गत लाभ घेतलेला नसावा, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. त्यानंतर नंबर तीन आहे इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. तर राष्ट्रीय पोर्टलवरती आपल्याला यासाठी नोंदणी करावी लागेल. अर्ज जो आहे तो ऑनलाईन आपल्याला करावा लागेल. अर्ज सुरू झाल्यानंतर मित्र हो आपल्या चॅनलवरती या संदर्भातील अपडेट देण्यात येईल. अर्ज नेमका कशा पद्धतीने भरायचा या संदर्भात देखील आपल्यास माहिती उपलब्ध झाल्यानंतर त्या संदर्भात अपडेट देण्यात येईल. त्यानंतर नंबर पाच आहे वीज ग्राहक थकबाकी मुक्त असणे आवश्यक आहे. तर तुमचं जे काही सध्या वीज तुम्ही वापरता, जे काही वीज बिल आहे ते वीज बिल तुम्ही पूर्णपणे भरलेलं असावं, कुठलंही थकीत तुमचं बिल नसलं पाहिजे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर ही झाल्या या योजनेच्या अटी शर्ती. आता या योजनेचे निकष नेमके काय आहेत, तर ज्या वीज ग्राहकांचा वीज वापर वर्ष दोन हजार पंचवीस म्हणजे ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मधील कुठल्याही महिन्यात शंभर युनिटपेक्षा जास्त नसेल असेच ग्राहक योजनेस भाग घेण्यास पात्र ठरतील. तर लक्षात घ्या, तुमचं शंभर युनिटपेक्षा कमी वीज बिल आलं पाहिजे. ते पण कोणत्या, तर ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्येच तुमचं वीज बिल जे आहे ते शंभर युनिटपेक्षा कमी असलं पाहिजे, तरच तुम्हाला या योजनेमध्ये सहभाग घेता येईल, तरच तुम्ही या योजनेमध्ये पात्र ठराल. त्यानंतर नंबर दोन आहे, फक्त सिंगल फेज वीज ग्राहकच योजनेत भाग घेण्यास पात्र ठरतील. त्यानंतर नंबर तीन आहे, दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येईल व दारिद्र्य रेषेखालील ग्राहक वगळता इतर ग्राहकांसाठी सदर योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर राबवली जाईल. तर जे काही दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना तर या योजनेमध्ये सहभाग घेताच येणार आहे, त्या योजनेचा लाभ त्या लाभार्थ्यांना दिला जाणार आहे. पण इतर सर्वसाधारण गटातील म्हणजे शंभर युनिटपेक्षा कमी वीज वापरणारे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांमधील सर्वसाधारण गटातील लाभार्थी असतील किंवा अनुसूचित जाती जमाती गटातील लाभार्थी असतील, या लाभार्थ्यांना मात्र जे प्रथम अर्ज करतील, जे सुरुवातीला अर्ज करतील त्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेसाठी दिलं जाईल. त्यामुळे तुम्ही जर सर्वसाधारण गट किंवा अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमध्ये असाल तर तुम्हाला सर्वप्रथम अर्ज करावा लागेल. म्हणजे तुम्ही प्रथम अर्ज केला तर तुम्हाला प्रथम या योजनेचा लाभ दिला जाईल. त्यानंतर नंबर चार आहे, डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत योजनेमध्ये दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांची संख्या एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस पेक्षा कमी असल्यास सदर कोटा शून्य ते शंभर युनिट वापर करणाऱ्या ग्राहकांसाठी वळवण्याचा अधिकार महावितरण कंपनीच्या अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांना राहील. त्यानंतर आता या ठिकाणी योजनेचा कालावधी दिलेला आहे, म्हणजे ही योजना कधीपर्यंत राबवली जाणार आहे, तर सदर योजनेचा कालावधी मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत असेल. म्हणजे मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत ही योजना राज्यामध्ये राबवली जाणार आहे. आता त्यानंतर मित्र हो, अंमलबजावणीची कार्यपद्धती नेमकी या योजनेची कशी असणार आहे या संदर्भात देखील शासनाने या शासन निर्णयामध्ये या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली नवीन सोलर योजना म्हणजे स्वयंपूर्ण महाराष्ट्र रूफटॉप सोलर योजना या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. मित्र हो, यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत हे लक्षात घ्या. ऑनलाईन अर्ज सुरू झाल्यानंतर त्या संदर्भातील अपडेट आल्यानंतर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की ती माहिती पोहोचवू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील येणारी पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, या योजनेचा लाभ आपल्या इतर मित्रांना देखील मिळावा यासाठी त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती ही माहिती जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.